हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार जिल्हा परिषद सर्कलमध्ये आजरसोंडा, तपोवन, जवळा बाजार ही गावं येतात. या जिल्हा परिषद गटात दोन पंचायत समिती गण आहेत, ज्यामध्ये जवळा बाजार येथील वॉर्ड क्रमांक 3, 4, 5, 6 व दुसऱ्या पंचायत समिती गणात आजारसोंडा व जवळा बाजारमधील 1 व 2 वॉर्ड अशी दोन गण आहेत. जवळा बाजार जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी उबाठा शिवसेना पक्षाकडून दत्तराव रुस्तुमराव आंभोरे इच्छुक आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीकडून अंकुशराव आहेर, अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून आदित्य आहेर, काँग्रेसकडून मुनीर पटेल यांची नावं सध्या चर्चेत आहेत. जवळा बाजार जिल्हा परिषद गटात अजूनही काही नावं जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी तथा पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी समोर येण्याची शक्यता आहे. या अगोदर जवळा बाजार येथील जिल्हा परिषद सदस्य परिहार जीवनलता लक्ष्मण या होत्या. त्यानंतर आता अनेकांनी जवळा बाजार जिल्हा परिषद सर्कलमध्ये संपर्क वाढवला असून यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी तथा काँग्रेस या तिन्ही पक्षांचे जिल्हाध्यक्ष याच सर्कलमधील रहिवासी असल्यानं आणि या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा होत असल्यानं ही निवडणूक रंगतदार होणार असल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.